गट विजय. प्रत्येक गटामध्ये चुरस लढत अतिशय सुंदररित्या पाहायला मिळते, कारण इथं दादानं गट जाहीर केले. 8 8 9 9 गाड्या सुटतात, गाड्या सुटल्या. 21 सुटला ब्राह्मणवाडीकरांच्या मैदानातील उत्तर महाराष्ट्र केसरी मैदानातील 21 पटले. एका रेषेत सगळ्या 8 गाड्या पळतात. इकडून एक तास मोकळा, तिकडून एक तास मोकळा आणि मध्ये 8 गाड्या पळतात. इकडे 4 आणि 5 मध्ये लढत चालू, परंतु पुढच्या रानात लढत दिली. हे बैलगाडीचं क्षेत्र, या क्षेत्रात कधी कुणाला कमी समजायचं नाही, कमी लेखायचं नाही. शेवटच्या क्षणाला निकालात काय घडलं? लढत झाली काटाकीर, पुढे पळत होता परंतु निकाल घेतला पुढच्या रानात. अशा 21चा निकाल. तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी जय कोळंबा माता प्रसन्न 20 20 ग्रुप शेलू कर्जत मुंबई या गाडीचा 1 नंबराला विजय. गाडी मालकाचा शेलूकरांचा हार्दिक अभिनंदन आहे. शेलूकर बैलांची नावं सांगून जा. वळला क्रमांक या मैदानातील 22. कोण होतोय 22चा?